आहे तो धडाका आपल्या तालुक्याचं नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दोन दादा आपल्या बरोबर आहेत, त्यामुळे आता विकास आपला थांबणार नाही. निश्चितपणानं आपल्याला बारामती सारखं आपलं फलटण तालुका त्या पद्धतीचा त्या स्वरूपाचा निश्चितपणे करून घेऊ. प्रत्येक आरोग्याच्या अडचणी, महिलांचा दवाखाना, बाकी जे छोटे छोटे मुद्दे आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, निरा देवधरचं पाणी आपल्या शेवटच्या तालुक्याच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे. धोम-बलकवडीचं पाणी बारमाही आता आपण करून घेतले, त्याचंही काम कंप्लीट झाले, ते सुद्धा आपलं सुरू झालं पाहिजे. ह्याच्यासाठी, ह्याच गोष्टीसाठी आपण आपल्या येणाऱ्या 20 तारखेमध्ये आपलं सोन्यासारखं मत घड्याळाच्या चिन्हावरती द्यावं आणि आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवावा. निश्चितपणे या तालुक्याला शब्द देतो, प्रत्येक काम, प्रत्येक अडचणी याच्या पाठीशी निश्चितपणे मी उभा राहण्याचं काम करेन आणि तुमचा असणारा सगळे प्रश्न सोडवण्याचं काम करेन. पानंद रस्त्याचे रस्ते असतील, जे काय असेल ते मी आपलं काम केल्याशिवाय आपल्या पाठीशी नक्की राहील. एवढंच अभिवाचन आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी आपल्या समोर व्यक्त झाले सचिनजी पाटील. या ठिकाणी फलटण तालुका होलार समाज संघटनेचे विलास जिकरे आणि महादेव जाधव समाजाच्या वतीने पाठिंबा जाहीर करतायत. मी त्यांना विनंती करतो, कृपया आपण मंचकावरती यायचंय. त्याचबरोबर होलचे उपसरपंच आदरणीय संजयजी भोसले पाटील, त्याचबरोबर होलचे महादेव उर्फ बापू शिंदे आपणास निवेदन असेल, कृपया आपण मंचकावरती यावं. आपण या ठिकाणी आपला पक्ष प्रवेश होतोय.
राष्ट्रीय काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे उमेदवार सन्माननीय सचिन कांबळे पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख पदाधिकारी सागर गावडे व त्यांचे सगळे प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. तालुक्यातील दिव्यांग बांधव आमदार फंड, खासदार फंड, कृषी उत्पन्न बाजार समिती फंड मिळावा इत्यादी मागणींचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. तसंच या ठिकाणी ते पाठिंबा देत आहेत. मी विनंती करेन की त्या दिव्यांग बांधवांना पुढे घ्या. मनोज शेठ, प्रहार जनशक्ती पक्षाचा पाठिंबा या ठिकाणी मिळतोय. आपण बघतोय तालुक्यामध्ये यावेळेस
या ठिकाणी माळी समाजाच्या वतीने बापूरावजी शिंदे यांच्याकडून पाठिंबा दिला जातोय. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या शिंदेकरांचं स्वागत करायचं. वाढता पाठिंबा या ठिकाणी सचिन पाटील यांना मिळतोय.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद यांच्या वतीने या ठिकाणी माळी समाजाच्या वतीने बाबुराव शिंदे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे फलटण तालुक्याच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. त्याच वेळी या ठिकाणी सर्व दिव्यांग प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पाठिंबा देत आहेत.
उपस्थित फलटण तालुका आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून आलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनींना मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. दुपारची सभा असून सुद्धा इथं मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला. या एक ठिकाणी मंडप भरल्यामुळे काही लोकांना बसायची जागा नाही, तर माझे सहकारी सर्व उन्हामध्ये आहेत, त्यांची मी या ठिकाणी क्षमा मागतो. माझ्या उन्हातल्या बांधवांना मी सांगतो, मी तुमच्या बरोबर आहे. व्यासपीठावर खाली उतरा, मी तुमच्या बरोबर आहे. आज या आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता महाराष्ट्रामध्ये ज्यांना विकास पुरुष म्हणून बघितलं जातं आणि गेले अनेक वर्ष, गेले 10-15 वर्ष मी ज्यांच्या मॉडेलवर फलटणचा विकास करायचा म्हणतो, ते महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, मला आपल्याला सांगायचं, गेले 15 वर्ष फलटणला आम्ही हेच सांगितलंय की जेव्हा संधी मिळेल तेव्हा फलटणचं आम्ही फलटणची बारामती करू आणि बारामतीच्या धर्तीवर आम्ही विकास करू. आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशन बदलले, जिल्हा न्यायालय मंजूर करून आणलं, RTO office मंजूर करून आणलं, रिंग रोड आणले आणि शहराला 150 कोटी रुपयाचा निधी आता आपण मंजूर केलाय शहराच्या रस्त्यांसाठी. फलटणचं बारामतीच्या बरोबर फलटणचा विकास होणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण तरुण माणसांच्या मध्ये एक प्रकारची वेगळी चिंता होती की फलटण वेगाने विकसित व्हायला पाहिजे, पण फलटणमध्ये सॅच्युरेशन आलेलं आहे. उद्योगधंदे हे फलटण तालुक्यात यायला तयार नाहीत. बिल्डर्स व्यवसाय कॉन्ट्रॅक्ट करण्याकरता पुण्या, मुंबई, बारामतीला जाऊन कन्स्ट्रक्शनचे व्यवसाय करतायत आणि फलटणमध्ये दादा घरं बांधलेली खपत नाही. हे सॅच्युरेशन संपवण्यासाठी फलटणचा वेगाने विकास करण्याकरता फलटणला नाईकबोमवाडी नावाची आम्ही MIDC मंजूर करून आणलेली आहे. ही MIDC आता मंजूर झाली, याला मूर्त स्वरूप देण्याकरता तुम्ही आणि मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी या सर्वांनी मिळून या MIDC ला आम्हाला उद्योग आणणं आणि उद्योग आणून माझ्या या पूर्व भागामधल्या 60 गावामधल्या माझ्या 10,000 मुलांना त्या ठिकाणी काम देणं हे आता आमचं उद्दिष्ट आहे. आमचं उद्दिष्ट या ठिकाणी तुम्ही हात, तुम्ही आशीर्वाद फलटणच्या पाठीमागे उभे केले तर निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की फलटणच्या 10,000 मुलांना नवीन MIDC मध्ये काम मिळेल. आम्हाला फलटणला जुनी MIDC आहे दादा, जुन्या MIDCचा किस्सा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जुन्या MIDC मध्ये निम्म तुम्ही आम्ही, निम्म आम्ही असं चालतं. पोरांच्या पगारामधला निम्मा पगार श्रीमंतांच्या घरामध्ये जातो आणि निम्माच पगार फलटणकरांना मिळतो. मी खोटं बोलत असेल तर सांगा मला, मी खरं बोलतोय ना? खरं बोलत असेल तर हात वरती करा. ही फलटणची जनता आपल्याला सांगते दादा, दादा इकडे बघा, दादा, फलटणची जनता सांगते की निम्मा पगार हे श्रीमंत घेऊन जातात. आम्हाला नवीन MIDC मध्ये नवीन कारखाने पाहिजेत की ज्या ठिकाणी लोकांना त्यांचा कष्टाचा पगार, लोक माझे सगळे तरुण मित्र निम्मा घरचा डबा घेऊन जातात, कॅन्टीनला जेवत नाहीत, कुठं मौज मस्तीला पैसे घालवत नाहीत, तर मिळणारा पगार हे त्यांच्या कुटुंबासाठी जातो. पण निम्मा पगार जे श्रीमंतांनी घरी घेऊन गेलेला आहे तो निम्मा पगार हक्काचा त्यांना मिळाला पाहिजे. ही फलटणची मागणी दादा तुम्हाला याच्यामध्ये लक्ष घालावं लागणार आहे. फलटणची अवस्था आमच्या स्टँड आपण स्टँडच्या परिसरामध्ये इथं सभा घेतली आहे. सभा घेण्यासाठी एकही ठिकाण फलटणमध्ये झालेलं आहे. गोळीबार मैदान गेलं, नारळी बाग गेली, फलटणमधली सगळी आरक्षण श्रीमंतांनी उठवून त्या ठिकाणी त्यांच्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय चालू केलेला आहे. गोरगरिबांना खेळायसाठी या ठिकाणी ग्राउंड नाही, आम्हाला सभा घेण्यासाठी ग्राउंड नाही. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं